आज आपण समजून घेणार आहोत की अंडाशयाच्या कॅन्सरबद्दल. तर अंडाशयाचा कॅन्सर म्हणजे नेमका काय, याच्यात कोणकोणते प्रकार असतात, याचे काय काय लक्षणे असतात, काय काय रिस्क फॅक्टर्स आहेत आणि काय ट्रीटमेंट ऑप्शन्स असतात. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud. मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी पुण्यामध्ये ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर अंडाशयाचा कॅन्सर जेव्हा आपण म्हणतो तर म्हणजे काय, तर आपले जे अंडाशय असतात त्याच्या ज्या पेशी आहेत त्यांच्यामध्ये जे अनियंत्रितपणे वाढ होतो त्याला आपण अंडाशयाचा कॅन्सर म्हणतो. ते ह्याच्यात मेनली तीन प्रकारचे असतात. सगळ्यात पहिला प्रकार जो आहे तो आहे एपिथेलियल कॅन्सर. तर ह्याच्यामध्ये अंडाशयाच्या जे बाहेरील कव्हरिंग असतं ज्याला आपण म्हणतो एपिथेलियम, त्याच्यातनं जो तयार होतो त्याला आपण म्हणतो एपिथेलियल ट्यूमर्स. हे शक्यतोवर 90% म्हणजे 90% जे कॅन्सर्स असतात अंडाशयाचे त्याच्यातला हाच एक प्रकार असतो. सेकंड मोस्ट कॉमन जो आहे तो आहे जर्म सेल ट्यूमर. तर जर्म सेल ट्यूमर जो आहे हा अंडाशय मधलं जे अंड आहे त्याला निर्मिती करणाऱ्या ज्या पेशी आहेत त्याचं जर अनियंत्रितपणे वाढ झाली तर त्याच्यामध्ये हे कॅन्सर्स आढळून येतात. हे जे जर्म सेल ट्यूमर आहेत हे शक्यतोवर 30 वर्षाच्या किंवा रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुप म्हणजेच यंगर एजमध्ये आपल्याला जास्त आढळून येतात. आणि तिसरा जो प्रकार असतो तो आहे स्ट्रोमल ट्यूमर्स. तर स्ट्रोमल ट्यूमर जे आहेत तर आपल्या ज्या अंडाशयामध्ये जे हॉर्मोन्स आहेत ते हॉर्मोन बनवणारे जे कनेक्टिव्ह टिश्यू असतात त्याच्यातनं येणारा हा कॅन्सर असतो. हा बऱ्यापैकी रेअर सिनॅरिओ आहे, हा खूप रेअरली आपल्याला डायग्नोस होतो. तर हे तीन प्रकार जे आहेत हे मोस्ट कॉमन असतात अंडाशयाच्या कॅन्सरचे. अंडाशयाच्या कॅन्सरबद्दल जर आपण म्हटलं तर हा थर्ड मोस्ट कॉमन कॅन्सर आहे स्त्रियांमध्ये. स्त्रियांमध्ये मोस्ट कॉमन जो कॅन्सर आहे तो सगळ्यात पहिले आहे स्तनाचा कॅन्सर, त्याच्यानंतर सर्वायकल कॅन्सर म्हणजेच गर्भाशयाच्या मुखाचा, आणि तिसरा जो आपला येतो तो आहे अंडाशयाचा कॅन्सर. तर आपण आज समजूया की या अंडाशयाच्या कॅन्सरचे काय काय लक्षणे असतात. तर हा जो सुरुवातीच्या स्टेजमध्ये असतो तेव्हा याच्यामध्ये काही सिम्पटम्स नसतात, तर पेशंट एकदम नॉर्मल असतो किंवा जे काही आपल्याला लक्षणे असतात त्याला आपण बऱ्यापैकी दुर्लक्ष करतो. तर हे कोणकोणती लक्षणे आहेत, तर सगळ्यात पहिलं जे आहे ते आहे पोटात सतत दुखत राहणं किंवा व्हेगली आपल्याला पोटात दुखत राहतं, किंवा आपल्याला पोटात फुलनेस म्हणजेच पोटात गॅस झालाय किंवा पोट भरलेलं आहे अशी सतत फिलिंग राहते. आपल्याला भूक लागत नाही किंवा आपल्याला जेवण केल्यावर लगेच पोट भरलंय असं वाटतं. दुसरं सिम्पटम जे असू शकतं ते आहे आपल्याला लोअर पार्ट ऑफ ज्या पोटामध्ये पेन होणं, म्हणजेच आपल्याला पेल्विक पेन किंवा क्रॅम्प्स या गोष्टी येऊ शकतात. तिसरं सिम्पटम जे आहे ते असू शकतं की आपल्याला पोटात गाठ किंवा असं स्वेलिंग हे आपल्याला आढळून येऊ शकते. फोर्थ सिम्पटम जे आपल्याला फार रेअरली असतं पण काही काही केसेसमध्ये आपल्याला कधी कधी इरेग्युलर ब्लीडिंग किंवा स्पॉटिंग हे पण सिम्पटम्स असण्याची शक्यता असते.
याच्यासोबतच थकवा येणे, भूक न लागणे, वजन कमी होणे किंवा पोट फुगणे हे पण एक कॉमन सिम्पटम्स असतात. तसेच हा जो अंडाशयाची गाठ आहे ती खूप मोठी झाली तर त्याच्याने आपल्या जी लघवीची पिशवी असते त्याच्यावर दबाव येऊन आपल्याला फ्रिक्वेन्सी ऑफ म्हणजे युरिन जी फ्रिक्वेन्सी आहे ती वाढले तर आपल्याला सतत युरिनला जावं लागतं किंवा लघवीला त्रास होतो. हे सिम्पटम्स ह्याचे कॉमन असतात. ह्याच्यामध्ये ट्रीटमेंट ऑप्शन्स आपल्याकडे वेगवेगळ्या असतात. सगळ्यात पहिलं येतं किमोथेरपी, सर्जरी आणि इम्युनोथेरपी. तर ह्याच्यामध्ये डिपेंड करतं की तो आपला जो गाठ आहे ही कुठल्या स्टेजमध्ये आहे. जर आपली फर्स्ट स्टेजमध्ये किंवा सेकंड स्टेजमध्ये असेल तर त्याला आपण युजली पहिले सर्जरी करतो आणि सर्जरीने हा कॅन्सर पूर्ण काढून टाकतो आणि जो स्टेज येते त्या हिशोबाने आपण ॲडिशनल किमोथेरपी सर्जरीच्या नंतर देतो. जर हा ॲडव्हान्स स्टेजमध्ये असेल, जसं की स्टेज 3 किंवा स्टेज 4, तर ह्याच्यामध्ये आपण आधी किमोथेरपी देतो जेणेकरून ती गाठ जी आहे ती साईज कमी होते आणि ज्याने आपल्याला ऑपरेशनमध्ये मदत होते. त्याच्यानंतर आपण किमोथेरपीचा वापर केला जातो ऑपरेशनच्या नंतर. तर ह्या सगळ्या ट्रीटमेंट ऑप्शन्स होत्या अंडाशयाच्या कॅन्सर्सबद्दल. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.